तरी पण दिवाळीनंतर साधारणतः जानेवारीपासून चालू होऊन जातो. तरी यावर्षी 400-450 मूर्ती आहे आपल्याकडे, म्हणजे 4 फुटाच्या वरच मूर्ती आहे आपल्याकडे. 4 तर मग 16-17 फूटपर्यंत आपल्याकडे मूर्ती भेटते. यावर्षी तर सगळ्यात नवीन पोज आहे, पण जास्त रामाचे आहे, कारण अयोध्याच्या मंदिरच्या उद्घाटनानंतर मग सगळे रामाचा क्रेजामुळे मग सगळे श्रीरामांचीच मूर्ती आहे आपल्याकडे. ते तर दरवर्षी 10-15 टक्क्याने वाढत असतो. जसं तर रॉ मटेरियलचा भाव वाढला तसं आपल्या मूर्तींचाही रेट वाढत असतो. जशी मूर्ती राहिली तसा रेट असतो. तरी 10-15 हजारपासून तर मग लाखापर्यंत मूर्ती असते. 25-30% बुकिंग झाली आहे. आपल्याकडे तर सगळे 3-4 राज्याच्या मूर्त्या असतात, MP, Gujarat, Maharashtra. MPकडचेही जास्त कस्टमर आहेत यावर. बुकिंग ते लास्टपर्यंत चालू असते, पण तरी 8-10 दिवसाआधी जसं कस्टमर राहिलं तसे बुकिंग राहते. चांगलं आहे, यावेळेस रिस्पॉन्स चांगला आहे. तरी कस्टमर खूप लवकरच येत आहे. बाकीच्यांना मूर्त्या भेटत नाही नंतर, त्याप्रमाणे मग सगळे 2 महिने आधी येऊन बुकिंग करून जाणार.
हे आमचं वर्षाचं सीझन असतं आणि सीझनप्रमाणे जो जसं कारागीर असेल त्याप्रमाणे त्याचे वेतन असतं आणि त्याप्रमाणे त्याचं काम असतं. मला तर या लाईनीमध्ये जवळजवळ 35 वर्ष होऊन गेले. मी 9वी 10वीत असतानाच मला या कामाची ओढ होती, म्हणून मी या कामाकडे वळलो. कारखान्यामध्ये असं तर पूर्ण ऑलराऊंडर आहे, पण आता कसं आहे, काम कमी दिवस असल्यामुळे आम्हाला पुढे न्यायचं आहे आणि वेळेवर ग्राहकांना द्यायचं आहे. त्यामुळे जे कमी काम वाटत असेल आम्हाला ते काम आम्ही पूर्ण करण्याच्या मागे असतो. एक दिवसाला साधारण 500-600 असं रुपये रोज पाडून घेतो. काम तर तसं आमचं मार्च एप्रिलपासून चालू होतं खरं. इतर टायमामध्ये आम्ही फक्त साचे वगैरे, ब्लॉक वगैरे याची जुळवाजुळव करतो, मटेरियल वगैरे. आणि मग जसे जसे दिवस जवळ येतात तसे तसे मग रात्रपाळी पण करावं लागते. रात्रंदिवस करून काम सर्व आटोपण्यात येते. माझ्यासारखे कारागीर आमच्या कारखान्यामध्ये 5 ते 6 लोक आहेत. सर्व ज्याची त्याची जिम्मेदारी सांभाळतात, ज्याच्या त्याच्याकडे असं काम दिलेलं असते, या भागाचं काम तुला करायचं, या भागाचं तू हँडल करायचं आणि ते पूर्ण करतात रात्रंदिवस करून.